मायणी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी श्री विशाल चव्हाण व उपाध्यक्षपदी श्री मंगेश भिसे, मायणी परिसर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी श्री विशाल चव्हाण, उपाध्यक्षपदी मंगेश भिसे, सचिवपदी ॲडव्होकेट एकनाथ जाधव, कार्याध्यक्ष दीपक नामदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मायणी परिसर पत्रकार संघाची वार्षिक बैठक अगदी खेळीमेळीच्या वातावरणात तसेच संघटनेचे कुटुंब प्रमुख प्राध्यापक दिलीप पुस्तके तसेच मार्गदर्शक पांडुरंग तारळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. संघटना सामान्य लोकांच्या हितासाठी काम करत असून लोकांच्या ज्या समस्या असतील त्या निवारण करेल, असे प्रतिपादन माननीय दिलीप पुस्तके यांनी केले. सन 2024 साठी नूतन कार्यकारिणी सदस्य सतीश डोंगरे, अमोल भिसे, नदीम शिकलगान, मार्गदर्शक प्राध्यापक पांडुरंग तारळेकर, कुटुंब प्रमुख प्राध्यापक दिलीप पुस्तके आदी उपस्थित होते. सर्व सदस्य यांनी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे अभिनंदन केले. सर्व स्तरातून नूतन पदाधिकारी यांचे अभिनंदन होत आहे.